आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
Navi Mumbai शहरामध्ये maharashtra नवनिर्माण सेनेने एक अनोख्या पद्धतीने बॅनरबाजी करण्यात आलेले आपण पाहू शकता. ऐरोली स्टेशनच्या बाजूला जो आहे बॅनरची चर्चा Navi Mumbai शहरामध्ये होताना दिसून येत आहे. हिंदी सक्तीचे दोन्ही शासन निर्णय झाल्यानंतर मनसेकडून आणि विशेषतः ठाकरे गटाकडून जल्लोष करण्यात आला होता. त्यानिमित्ताने जे आहेत मनसेचे नेते Navi Mumbai शहरातले रुपेश कदम यांनी जो आहे बॅनरबाजी लावलेला आहे. त्या बॅनरचा महत्वाचा मुद्दा जो आहे, मजकूर जो आहे तो खूप चर्चेतला आहे. कितने आदमी थे सरदार दो और तुम तीन फिर भी वापस लौट आये आहा तू, अशा प्रकारचा बॅनर जो आहे Navi Mumbai शहरामध्ये लावलेला दिसून येतो. गब्बर चित्रपटातला हा डायलॉग आहे आणि महायुतीतले तीन नेत्यांसाठी हा डायलॉग लावण्याचं काम जे आहे मनसेने केलेलं आहे. त्यामुळे दोन ठाकरे बंधू आणि महायुतीतले तीन नेते अशा प्रकारच्या बॅनरची चर्चा Navi Mumbaiमध्ये होताना दिसून येत आहे. त्यामुळे सोशल मीडियावर सुद्धा याच बॅनरची चर्चा जी आहे Navi Mumbai शहरामध्ये होताना दिसून येत आहे. कितने आदमी थे याच महत्वाच्या मुद्द्यांवर जे आहे बॅनरचा मजकूर जो आहे तो प्रामुख्याने आपल्याला इथे दिसून येत आहे. त्यामुळे कितने आदमी थे याचा डायलॉग जो आहे तो आपल्याला याच बॅनर मधून दिसून येत आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे ह्या तिघांना जो आहे डायलॉग मनसेने लावलेला आहे आणि दोन ठाकरे बंधूंची चर्चा आहे ती होताना दिसून येत आहे.